पहा बरं बाया हो, पाहता पाहता संपला का नाही श्रावण? कधी आला आणि कधी गेला तर समजलाही नाही. महिना बातच निघून गेला आहे का नाही?
हो ना, महिना कधी संपला तर समजलंच नाही, लगेच गेला श्रावण महिना.
काय हो बबिता, आज तर तुलाच गडबडीत आहेस. इतक्या गडबडीत आली आणि गडबडीत चालली. बस ना जरा भर, होतातच आहेत काम, बस ना जराशी. कसऱ्या बाया बसल्या तर तू बी बस थोडा वेळ.
हो ना, तुम्हाला पाहून तर मला बी बसावट राहिलं, पण मागं लय काम आहेत ना. पोळा आहे म्हटलं आता, अन आजची खानमहिनी बी आहे, खानमहिनीचा स्वयंपाक करायला लागते ना, म्हणून जरा गडबड आहे. म्हणूनच मी लवकर पूजा करून चालली. म्हटलं मग कसं मंदिरात येणं होते का नाही, पोळ्याच्या लय गडबड आहे, लय काम आहेत घरी.
पोळा तर उद्या आहे ना हो, आणि तुला आजच कायचे लय कामं आहेत? उद्या केले जातात कामं, इतकी काय गडबड आहे तुझ्या मागं?
काय हो बबिता ताई, हे खानमहिनी काय असते व? हे तर मी ऐकलंच नाही. काय असते या दिवशी? मला तर माहीतच नाही याच्याविषयी.
बैल आपल्या इथं किती राबराब काम करतात. शेतकऱ्याचा परममित्र म्हणजे बैलच असते. बैल आहे म्हणून शेती आहे. बैल किती काम करू लागते शेतकऱ्याले. बैल एवढे कष्ट करतात म्हणून त्याचा आदर सन्मान व्हावा म्हणून आपण कसं त्यांच्याविषयी कृतज्ञता पाळले जावं म्हणून आपण बैलपोळा साजरा करतो. त्यांना आपण आदरानं पहिल्या दिवशी जेवणाचं आमंत्रण देतो, म्हणून पहिल्या दिवशी बी पूजाविधी त्याची करा लागते.
हो का? म्हणजे काय काय करतात या दिवशी मला सांग तरी, मला तर माहीतच नाही. मायबाबाच्या घरी कधीच बैल नव्हते ना, आणि आमच्या इथं बी नाही आहेत, म्हणून मला यातली काहीच माहिती नाही. सांग ना कसं काय असते तर. आज म्हणजे त्यांले आपल्या इथं आज वरण भात करतात, फळं करतात, तिथून नाही तर मिक्स जेवढ्या आपल्या शेतात आपण भाजीपाला ज्या रानभाज्या निघतात सर्व भाज्या एका जागी करून त्याची मिक्स भाजी करतात, तिथून नाही तर कवळ्याची भाजी करतात, म्हैसलच्या पानाचे वडे करतात. असे वेगवेगळ्या प्रकारचा वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीनं आपापल्या भागात स्वयंपाक करतात. नंतर मग बैलाची संध्याकाळी पूजा करतात.
संध्याकाळी पूजाविधीच्या वेळेस नैवेद्य पाणी दाखवतात, नैवेद्य चारतात. मग पैसाच्या पानावर तूप घेतात, त्यात थोडीशी हळद टाकतात, नंतर बैलाचे खांदे पुसतात, नंतर गळ्यातली घंटी वाजवून त्यांना आमंत्रण देतात की उद्या जेवण करायला या. अशा पद्धतीनं आजची पूजा करतात.
हो का हो शांता मावशी, एवढं सर्व करावं लागत असते का? मग दुसऱ्या दिवशी काय असते? पोळ्याच्या दिवशी काय काय करतात? पोळ्याच्या दिवशी कशी पूजा करतात? पोळ्याच्या दिवशी सर्व शेतकरी बांधव पहिले आपापले बैल घेऊन नदीवर जातात, बैलाची आंघोळ करून आणतात. आंघोळ करून आणल्यावर बैलाले सजवतात, त्याच्या अंगावर झूल घालतात, त्यांच्या शिंगाले कलर देतात.
तिथपर्यंत घरातल्या बाया सर्वपैकी स्वयंपाक करून ठेवतात, पुरणपोळ्या करतात, बैलासाठी ठोंबरा करतात, सर्व प्रकारचं करतात, भजे, वडे, कुरवड्या, पापड, जसं आपण दिवाळीला करतो ना तशा प्रकारे सर्व स्वयंपाक करतात.
नंतर मग घरातले सरे लहान मोठे नवीन कपडे घालून बैलाची पूजा करतात, त्याले प्रेमानं पुरणपोळी लावतात, ठोंबरा लावतात आणि मग नंतर ते मिरवणुकीत बैल घेऊन जातात.
मग त्या टायमात आपण पिठोरी पटाची पूजा करतो. लहान लहान अं, बैल पोळ्याचे जे बैल आणतो आपण त्याची बी पूजा करतो.
हो का शांता मावशी, तुमच्या इकडे असं करतात का? आमच्या इकडे असं नाही करत. आमच्या इकडे माहित आहे का, बैलपोळ्याच्या दिवशी संध्याकाळी पूजा करायच्या वेळेस बैलाले मस्तपैकी बाजा टाकतात, त्यांना बाजीवर जीव घालतात. हो का? आमच्या इकडे माहित आहे का, बैलपोळ्यातून आणल्यानंतर सर्व बैल आजूबाजून आपापल्या शेजारच्या घरी सर्वांच्या घरी दर्शनाला बी नेतात. तुमच्या इकडे नाही करत का असं?
हो ना, आमच्या इकडे बी असंच करतात. आता पाय बरं, रिंकीच्या घरी बैल नाही आहे, मग अशा बायांना कशाची पूजा करायची? म्हणून मग बैलजोडी सरेच्या घरी नेल्यानं सरेची पूजा होते. नेतात ना संध्याकाळच्या वेळेस सर्व आपापल्या घराजवळ सरेच्या इथं बैला पूजेसाठी नेतात.
हो ना, प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीनं पोळा सण कसा साजरा केला जाते. हो, आमच्या इथे तर म्हटलं मानाच्या दोन जोड्या बी काढतात, त्याला पुरस्कार देतात, त्या बैलाचा पूर्ण गावातून वाजत गाजत मिरवणूक काढतात. चला बाई, मी घरी जातो. तुमच्या गोष्टी ऐकल्या ना तर मला तर गोष्टीच ऐकत बसा वाटून राहिलं. आणि गोष्टी बी आपण सांगत बसू, पण घरी जायला किती उशीर होईल. आणि माया तर ठोंबरा बी कांडाचा राहिला, मला तो बी काढणं पडेल. आणि हे गोल्याचे बाबा आणि गोल्या कपडे घ्यायला चालले, नवीन कपडे घेऊन राहिले ते पोळ्यासाठी, ते बी बाहेर जाणार आहेत. आणि गोल्या बी नंदा लावू राहिला, बैलजोडी पाहिजे म्हणते त्याला आणून, तर ते बी आणायला जावं लागेल. म्हणून मी चालली आता. तुम्ही बसा बाया हो हा, मग मी येतो उद्या. या मग तुम्ही बैलाची पूजा करायला संध्याकाळी माझ्या घरी का.